याच पार्श्वभूमीवर आता मुंबईमध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत कुठेतरी सरकार खबरदारी घेत आहे का तुम्हाला काय वाटतं आता आम्हाला काय माहित खबरदारी घेत काय करते आहे ते त्यालाच ते माहीत ते खबरदारी घेत आहे काय करत आहे नाही दिलं तर आम्ही गेलोत का नाही दुसरं नाही दिलं तर का दिलतर। नाही दिलं तुम्ही सांगितलं कोणी होतं तुम्ही देतो काय दा तुम्हाला आहे आम्हाला नाही का आम्हाला बी तुम्हाला नाही का देतो कोण म्हणलं होतं तुम्ही दिलं का नाही दिलं म्हणून गेले नाही जमावबंदीचा फारस कशासाठी मुंबईतला कोणाल माहित त्यांना काय झालं ती काही दुसरंच असेल आमसाठी काय हल आमसाठी केलं तरी आमचं जर ठरलंच नाही ठरलं तर आम्ही जातच असतो आमचं ठरलंच नाही आमचा तो काही विषयच नाही तुम्ही देतो म्हणले होते आमची फसवणूक का केली हा सगळ्यात मोठा विषय मग मग कारण आम न्याय आम्हालाच मिळला सगळ्या बाजून जनतेच्या बाजूने न्याय आम्हाला मिळणार जनते आमच्याच बाजूने राहणार सरकार म्हणून किंवा न्यायदेवता म्हणून न्याय मंदिर म्हणून ते सुद्धा आमच्याच बाजून राहणार कारण हे देतो होते यांनी आमची फसवणूक केली जर यांनी नाही दिलं तर कारण यांनी फसवणूक केली सगळीकडून जनता म्हणून आम्हाला न्याय मिळत आणि द्यावाच लागणार मग जरा पाटील मुंबईला काही गनिमी काम आहे <coughs> का तुम्हाला असं नाही म्हणून त्याचीच खबरदारी घेते का सरकार आणि गणेम का करतो आम्ही सगळं ओपनच बोलतो तुमच्याकडं आता आम्ही ना त्याला आता गणेम कावं थोडं म्हणता येणार काय असं ते सांगू आम्ही ओपन त्याच्यानंतर काय तुम्हाला अपेक्षित आहे पण मला सांगा काय नोटीसाची गरज आहे जाऊ नका म्हणून नोटीस देता काय तुम्ही आम्हाला कशामुळं तुम्ही कशामुळं नोटीस देणार आम्हाला बरं त्याच्यानंतर ठरलं जर तरचा विषय मग मुंबईत जाऊ नका म्हणता तुम्ही आम्हाला काय जामाब दे काय लावली जमाव नाही मग कसं बघायचं आम्ही सहल कशी कसं बघायचं मग वाटून असं ठेवून दोन दोन फुट मग आमच्या मधी तुटक तुटक रावा काय जरंगी पाटील जर समजा आरक्षण चोवीस तारखेनंतर दिलंच नाही मात्र सरकारनं शब्द दिला होता तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही जाब विचारणार हे कायद्याच्या दृष्टीनं विचारणार का सगळं कायद्यातून राहूनच करणार का सगळं मग बेना कायद्यात काय महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झालंय म्हणून इथं कायद्याच्या राज्यात राहतो ह्या गावात ग्रामसंस्था दे इथं ग्रामपंचायतीने नागरिक नागरिकत्व दिलंय म्हणून इथं राहतोय कायद्याच्या बाहेर थोडाच आहे कायद्याच ही आता मुंबईत जर आमच्यामुळे जमावबंदी आहे मग रेल्वे स्टेशनवर रोडावर डांबरावर हेणता निलंय मोठी गर्दी असते ती त्यांना बी टाकणार काय मग तुम्ही आता ती जमावबंदी नाही म्हणतायत का त्याला तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही काय चाललो आम्ही कामालाच चाललो ना जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसत त्याच्यावर कारवाई करावं लागेल मग मंत्रालयातसुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची तुम्हाला पुरेमध्ये टाकावं लागते मग आमदाराच्या बंगल्यापुढं मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते मान्य भाऊ पत्रकार बांधवांना मग मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते जमावाबंदी त्याचा अर्थ असा आहे की पुरेमध्ये टाकणार का मग सगळीकडं असते रेल्वे स्टेशन पुढं गर्दी विमानतळा गर्दी टी स्टँडला गर्दी त्यांना नाही का मध्ये टाकणार त्यांना कारण सांगणार का तुम्ही ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गर्दी आणि मग आम्ही काय चाललो आम्ही कामाला चाललो ना मराठा आरक्षण दे म्हणाला ते जर कोणी रेल्वेनं फिरायला चालले असते तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोत ना वाहनं मिळणार म्हणून हाय त्या वाहनात चाललो मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला दे मग तू वाहन आलो त्याच्यात बसतो आम्ही असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात असं नाही चालणार तुम्हाला जिथे आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे लोकशाहीत आणावं लागणार आहे तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी आहे तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे तुम्ही गर्दी करू नका कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाला बसायचं मग ती रेल्वे गेल्यावर दुसरी उतरते आणि दुसऱ्या थांबायचं मग गर्दी नाही झाली पाहिजे एकाच माणसाने एकाच रेल्वेत जायचं मग याच पार्श्वभूमीवर आता मुंबईमध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत कुठेतरी सरकार खबरदारी घेत का तुम्हाला काय वाटतं आता आम्हाला काय माहिती खबरदारी घेतं काय करते ते त्यालाच माहित खबरदारी घेत आहे काय करत आहे नाही दिलं तर आम्ही गेलोत का नाही दुसरं नाही दिलं तर का नाही दिलं तुम्ही सांगितलं कोणी होतं तुम्ही देतो काय दा तुम्हाला आहे आम्हाला नाही का आम्हाला बी तुम्हाला नाही का देतो कोण म्हणलं होतं तुम्ही दिलं का नाही दिलं म्हणून गेले नाही जमावबंदीचा मुंबईतला बनाल माहीत त्यांना काय झालं ते काही दुसरंच असेल आमसाठी काय हाल करते आमसाठी केलं तरी आमचं जर ठरलंच नाही ठरलं तर आम्ही जातच असतो आमचं ठरलंच नाही आमचा तो काही विषयच नाही तुम्ही देतो म्हणले होते आमची फसवणूक का केली हा सगळ्यात मोठा विषय मग मग कारण आम न्याय आम्हालाच मिळणार सगळ्या बाजून जनतेच्या बाजूनं न्याय आम्हालाच मिळणार जनता आमच्याच बाजून राहणार सरकार म्हणून किंवा न्याय देवता म्हणून न्याय मंदिर म्हणून ते सुद्धा आमच्याच बाजूने राहणार कारण हे देतो म्हणले होते यांनी आमची फसवणूक केली जर यांनी नाही दिलं तर कारण यांनी फसवणूक केली सगळीकडून जनता म्हणून आम्हाला न्याय मिळत आणि द्यावाचं लागणार मग जरा पाटील मुंबईला काही गणेम कावं आहे का तुम्हाला असं नाही म्हणून त्याचीच खबरदारी घेते का सरकार आणि गणेम काहो कवा करतो आम्ही सगळं ओपनच बोलतो तुमच्याकडं आता आम्ही ती वेळेस सांगूच म्हणलत ना त्याला आता गनीम कावा थोडं म्हणता येणार आहे काय असेल तेवीस ला सांगू आम्ही काय तुम्हाला अपेक्षित आहे पण मला सांगा काय नोटीसा गरज आहे मुंबईत जाऊ नका म्हणून नोटीस देतो तुम्ही कशामुळं तुम्ही कशामुळे नोटीस देणार आम्हाला बरं त्याच्यानंतर ठरलं जर तुमचा विषय मुंबईत जाऊ नका या उठावा मागचे कारण प्रमुख कारण आम्ही एखादं काम जर एकनाथ शिंदे साहेबांनी केलं वाटून त्याचं प्रेरित जाऊन दोन हा माणूस आणखीन वर जाता कामा याची दक्षता काही लोक त्या चमू मधले काही लोक म्हणून जर तुम्ही पाहिलं असेल तर त्यांच्या हात्याच्या मीटिंग सुद्धा सुद्धा त्यांना लोक नाही अशी अवस्था त्या उभाटा गटातल्या मंत्र्यापासून तेच एक कारण आहे त्या कामाला उपसमितीचे जर अध्यक्ष अडीच वर्षाचा कालावधी दीड वर्षाचा कालावधी म्हणजे आतापर्यंत हा आरक्षण मग रेल्वे स्टेशनवर रोडवर डांबरावर हे गर्दी असते त्यांना टाकणार तुम्ही आता ती जमावबंदी नाही म्हणतायत का त्याला तिथं कस काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही काय चाललो आम्ही कामाला चाललो ना जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसत त्याच्यावर कारवाई करा लागेल मग मंत्रालयात सुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची तुम्हाला हे पुरेमध्ये टाकायला लागते मग आमदाराच्या बंगल्यापुढ मंत्र्याच्या बंगल्यापुढे गर्दी असते मान्य भाऊ पत्रकार बांधवांना मग मं, मंत्र्याच्या बंगल्या पुढं गर्दी असते जमावाबंदी त्याचा अर्थ असा आहे ते पुरेमध्ये टाकणार का मग सगळीकडे असते रेल्वे स्टेशन पुढं गर्दी विमानतळापुढं गर्दी एस टी स्टँडला गर्दी त्यांना नाही का मध्ये टाकणार त्यांना कारण सांगणार का तुम्ही ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गर्दी आणि मग आम्ही काय चाललो आम्ही कामाला चाललो ना आरक्षण दे म्हणाला जर फिरेना, फिरेना ते जर कोणी रेल्वेनं फिरायला चालले असले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोच ना वाहनं मिळणार म्हणून हाय त्या वाहनात चाललो मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला दे मग तू वाहन लो त्याच्यात बसतो आम्ही असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात असं नाही चालणार तुम्हाला जिथं न्याय आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे लोकशाहीत आणावं लागणार आहे तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी आहे तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे तुम्ही गर्दी करू नका कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाला बसायचं मग ती रेल्वे गेल्यावर दुसरी होतो त्याने दुसऱ्या थांबायच गर्दी नाही झाली भाई एकाच माणसाने एकाच रेल्वेत जायचं मग नाही होणार नाही तसं म्हणलो होणार नाही असं नाही काय ते सर ते कोणीतरी होता प्रश्न की अधिवेशन बोलवलं आणि ते निवडणुका लागणार असं अधिवेशनाची तर गरजच नाहीये मी याच्यावर हा मी याच्यावर तर ठामच नाही अधिवेशनाची गरजच नाहीये याच्यावर <laughs> ते ठामच आहे पण मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय निवडणूकच होणार करणार नाहीत ते सरकार होणार नाहीत मग सरकार करणारच नाही एवढा मोठा प्रश्न इथं धुमसुत इथं जनते ते मरणाची परेशानी हे प्रश्न सोडून त्याच्यात शेक आहे मग तुम्हाला आला आला अमुक अमुक आला प्रचार करायचा भोंगेलो त्याच्यात शेक आहे तुम्हाला मग एवढा मोठा प्रश्न इथं इथं लोकांचे लेकरांचे मुर्दे पडायला लागले प्रश्न सोडायचे सोडून तुम्ही सरकारच येत ना आत्ता प्रश्न सोडा सरकारने प्रश्न सोडायचा जनतेने केलेला मागणी ते वेत लागले का मधीच ही वेध सोडून येणारच नाही ते मराठ्यांचं आरक्षण मिळेपर्यंत तेच घेणार नाही